Mumbai-Pune Expressway खालापूरजवळ चार गाड्यांचा भीषण अपघात झालेला आहे आणि मुंबईकडे येणाऱ्या लेनवरती हा अपघात झाल्याचं कळतंय. आशिष घरत आता आपल्याबरोबर आहे. आशिष, या अपघाताबद्दल काय माहिती?
प्राजक्ता, गेल्या पंधरा मिनिटापूर्वी झालेला हा अपघात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती खालापूर टोल जवळ हा अपघात झाला होता. मुंबईकडे येणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत या तीन ते चार गाड्या गाड्यांमध्ये ही टक्कर झाल्याची समजते, ज्यामध्ये एक ट्रक पलटी झालेला आहे आणि दोन ट्रेलर्स आणि एक बसचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. नेमकी कॅज्युअलिटी किती आहे याच्याबद्दल सध्या पूर्ण माहिती मिळालेली नाही, पण या अपघातामध्ये या ज्या चार गाड्या झाल्या आहेत या एकमेकांमागून येणाऱ्या चार गाड्या होत्या आणि त्यांचा अपघात हा गेल्या काही वेळापूर्वी झालेला आहे आणि त्यामुळे वाहतुकीवर थोडासा परिणाम झालाय आणि एक लेन जी आहे मुंबईकडे येणारी एक लेन ही सध्या बंद आहे.
हम्म हम्म यामध्ये कुणाला दुखापत झाली आहे?
प्राजक्ता, अद्याप या संदर्भात पूर्ण माहिती मिळालेली नाहीये, पण जी फक्त एक ट्रक पलटी झालेला आहे आणि एक जो ट्रेलर होता ज्यामध्ये मेटल रॉड्स होते, हा हा ट्रेलर आणि एक पाठीमागे जो दुसरा ट्रेलर होता, या दोन ट्रेलरमध्ये त्या एका ट्रेलरचे जे केबिन आहे त्या त्याचा मात्र चक्काचूर झालेला आहे.
हम्म हम्म नक्कीच ही दृश्य आपण पाहू शकतोय, केवढा मोठा भीषण हा अपघात आहे हे देखील यामधून कळतंय. मात्र सध्या तरी कळत नाही की यामध्ये कुणाला काही दुखापत झाली आहे की नाही. आशिष, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.